शेतकऱ्यांना अनुदान वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. पैसे खात्यात येण्यापूर्वी शेतकऱ्यांना हे काम करावं लागणार. अद्याप ज्या शेतकऱ्यांना अनुदान मिळालं नाही त्या शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावं आणि हे स्टेप फॉलो करावं, तरच त्यांना अनुदान मिळणार आहे. तर अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी त्रुटीची पूर्तता करावी. खरीप सन 2023 आणि 24 मधील दुष्काळ सदृश परिस्थितीमुळे बाधित शेती पिकाचे अनुदान वितरण सुरू आहे. मात्र काही शेतकऱ्यांच्या अर्जात त्रुटी आढळल्या आहेत. अशा सर्व शेतकरी बांधवांनी 30 मेपर्यंत तलाठी यांची भेट घेऊन त्रुटीची पूर्तता करून घ्यावं असं सांगण्यात आलेलं आहे. आता या ठिकाणी पहिली स्टेप काय आहे पाहूया. काही शेतकऱ्यांचे VK म्हणजे विशिष्ट क्रमांक नंबर यादीत नाव आहे. संबंधित शेतकऱ्यांनी अनुदानासाठी eKYC केलेली नाही, परंतु पोर्टलवरील त्यांच्या नावासमोर सध्या पेमेंट रिजेक्टेड अशी स्थिती दर्शवत आहे. अशा शेतकऱ्यांनी महा ई सेवा केंद्रात जाऊन त्यांचे आधार कार्ड अपडेट करून घ्यावे. तसेच बँकेत बँक खात्याशी आधार लिंक करून घ्यावे. DBT प्रणालीमध्ये आधार बेस पेमेंट होत असल्यामुळे आधार ॲक्टिव्ह करून घेणं गरजेचं असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता पुढे आणखीन पाहूया. तर या ठिकाणी काही शेतकऱ्यांचे नाव डिस्बर्समेंट फेल लिस्टमध्ये आहे. यात संबंधित शेतकऱ्यांचे नावे 3 हेक्टरपेक्षा जास्त जमीन नावे असल्याने व 2 किंवा अधिक गावात जमीन असल्यामुळं अनुदान वितरण प्रणाली पोर्टलवर रिजेक्ट झाले आहे. अशा शेतकऱ्यांच्या नावाची यादी संबंधित गावचे तलाठी यांच्याकडे उपलब्ध आहे. तलाठी यांच्याशी संपर्क करून 3 हेक्टर मर्यादित अनुदान वितरण करण्यासाठी संबंधित शेतकऱ्यांनी कोणत्याही एक गावातील अनुदान लिस्टमध्ये नाव ठेवण्याबाबत तलाठी यांच्याकडे माहिती द्यावी. काही शेतकऱ्यांनी VK number येऊनसुद्धा अद्याप eKYC केली नसल्यामुळे त्यांचे अनुदान जमा झाले नसल्याचे निदर्शनास आलेले आहे. तर eKYC pending list गावनिहाय तलाठी यांच्याकडे उपलब्ध असून सदर यादीतील शेतकऱ्यांनी तात्काळ गावातील महासेवा केंद्रातून eKYC करून घ्यावे, तसेच त्रुटीची पूर्तता पूर्ण करावी असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.